Karjat Khalapur मतदारसंघातलं अनोखं राजकारण हे नेहमीच बहुचर्चित राहिलेलं आहे. Karjat खालापूर मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत असतील असा जल्लोष कार्यकर्त्यांकडून केला जातोय. पण अजूनही पक्षातील वरिष्ठांकडून तसा स्पष्ट संदेश न आल्यानं नक्की तिकिटाचं काय होणार यावर अजूनही पडदा आहे. शिवसेनेत झालेल्या बंडखोरीनंतर नितीन सावंत यांनी शिवसेनेला एक दिशा दिली. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नितीन सावंत यांनी अनेक पक्षप्रवेश घेतले आणि संघटनासुद्धा बळकट केली. ठाकरे गटात सुद्धा आयत्या वेळी इच्छुक उमेदवारांची संख्या वाढू शकते अशी सुद्धा चर्चा होत होती. पण त्या चर्चेला थोडंसं थांबवत नितीन सावंत यांनी काही दिवसापूर्वी एक खुलासा केला. uddhav thackerey यांनी मातोश्रीवर बोलावलं आणि गणपतीनंतर लवकरच उमेदवारी जाहीर करणार असं सांगून तयारी करायला सांगितली, अशी प्रतिक्रिया नितीन सावंत यांनी माध्यमांना दिली. आचारसंहिता लागण्यासाठी काही दिवस बाकी आहेत आणि त्यात महाविकास आघाडीच्या बैठकांना सुद्धा प्रचंड वेग आलाय. काही वादग्रस्त जागांवर चर्चा करणं बाकी आहे असा प्रतिसाद वरिष्ठ नेते देत आहेत. मग ह्याच वादग्रस्त जागांच्या चर्चेत karjat खालापूर विधानसभा मतदारसंघ असेल का? शिवसेनेच्या तिकिटाचा मुद्दा हा कायम वादग्रस्त राहिलेला आहे. अगदी आयत्या वेळी सुद्धा मातोश्रीवर अनेक चर्चा होऊन उमेदवार बदलले गेलेले आहेत. मग ह्या संपूर्ण राजकीय चर्चेत नितीन सावंत यांच्या तिकिटाचा टिकाव लागणार का? 2014मध्ये आमदार Mahendra Thorve यांच्यासारख्या बलाढ्य शिवसैनिकाला सुद्धा उमेदवारी न देता मातोश्रीवरून परत पाठवलं होतं. मग ह्यावेळी नितीन सावंत यांचं एकंदरीत मतदारसंघातलं काम बघून आणि पक्ष संघटनेचा विचार करून उमेदवारी अर्ज त्यांच्या पदरात पडणार का हे अजूनही कोड्यात आहे. गणपती उत्सव होऊन गेला, आता आचारसंहिता काही दिवसावर आहे. मग uddhav thackerey कधी नितीन सावंत यांचं नाव जाहीर करणार याची उत्सुकता ठाकरे गटातल्या शिवसैनिकांना लागून आहे.
जसे जसे दिवस वाढत जातील तशी नितीन सावंत यांची उमेदवारी सुद्धा धोक्यात येऊ शकते. कारण आयत्या वेळी पक्षात झालेला बड्या नेत्याचा प्रवेश किंवा इच्छुक उमेदवारांची वाढलेली संख्या त्यांच्या उमेदवारी अर्जावर परिणाम करू शकते. आता नितीन सावंत हे उमेदवार असणार की त्यांना उमेदवारी डावलली जाणार हे लवकरच समजेल. जोपर्यंत उमेदवारी स्पष्ट होत नाही तोपर्यंत मात्र नितीन सावंत यांचं तिकीट धोक्यातच असणार आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.